नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. केंद्रीय गृह शाखेने संपूर्ण महाराष्ट्राचे किंवा देशाचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांना दिलेली z plus सुरक्षा त्यांनी फेटाळली आहे. sharad पवारांची पॉवर काय आहे? sharad pawar काय करू शकतात? sharad pawar कोणती गुगली टाकतील आणि कुणाची विकेट काढतील? sharad pawar कुणाला कधी धोबी पछाड देतील? sharad pawar कुणाच्या खांद्यावर हात ठेवतील? sharad pawar कुणाचे उघडे डोळे बंद करतील? sharad pawar कुणाला कशी अद्दल घडवतील? sharad pawar कशी पलटी मारतील? sharad pawar कुणाच्या मानगुटीवर आपला हात ठेवून त्यांना शाबासकी देतील? sharad pawar कोणत्या शब्दाचा कसा अर्थ काढतील? sharad pawar विजेचा झटका लागूनही विजेलाच कसा झटका देतील याचे भाकीत कोणीच करू शकत नाही. sharad pawar वेळ प्रसंगी कुणावर कसे ग्रहण आणतील? sharad pawar कुणावर कधी कसे मेहरबान होतील? sharad pawar एखाद्या रंकालाही कसे राजा बनवतील आणि एखाद्या राजाला कसे रंक बनवतील याचीही शाश्वती देता येत नाही. sharad pawar एखाद्याच्या डोक्यावर कशी लटकती तलवार ठेवतील? sharad pawar एखाद्याच्या गळ्यात कशी पुष्पहारांची लयलूट करतील? sharad pawar कोणत्या गोष्टीचा कोणता अर्थ काढतील वगैरे सारख्या अनेक प्रश्नांचे आणि उत्तरांचे थैमान भारतीय राजकारण्यांच्या डोक्यात सतत बळबळत असते. पवारांनी एखाद्याला डोक्यावरून कसे खाली फेकावे याची आखणी केल्यावर संबंधितांचे डोके आपोआपच खोक्यासारखे होऊन जाते. अशा अनेक गुणांचा समुच्चय असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे कुफाट्यातून पुन्हा जिवंतपणा आणणारे लाजवाब नेते sharad pawar यांनी देशाच्या आधुनिक चाणक्याने त्यांना प्रदान केलेला पन्नास शक्तिशाली कमांडोंचा सशस्त्र घेराव एकट्याने उधळून लावला. ही वार्ता आमच्या कानी आल्यावर आम्ही कानोकानी हादरून गेलो. गंमत अशी आहे, अशी सुरक्षा मिळवण्यासाठी हपापलेल्या अनेक नेत्यांना आणि राजकारण्यांना केंद्रीय यंत्रणेकडून गपापा मिळतो आणि पवार साहेब या यंत्रणेलाच गपापा देतात. हे चाणाक्ष राजकारण केवळ शरदचंद्र गोविंदराव पवारच करू शकतात. खासदार सुप्रिया सुळे यांचे आदरणीय पिता, महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांचे सख्खे काका, काटेवाडीच्या संपूर्ण पवार कुटुंबाचे शिखर पुरुष अशा शरदचंद्र पवार यांनी महाराष्ट्रात अनेकांना सुरक्षा दिल्या किंवा काढल्या आहेत. त्यांनी यावेळीचीही z plus सुरक्षा आपली रक्षा करणार नसून आपल्याला भिक्षा मागण्याचा प्रसंग आणू शकते असा दुर्गामी विचार करून त्या सुरक्षेलाच बारामतीकरी हिसका दाखवून आपण काय आहोत हे दाखवून दिले आहे. मुळात गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला शोकसभा घेण्यासाठीचा प्रसंग आणण्यात राहुल गांधी आणि sharad pawar यांनी दाखवलेल्या प्रभावाने दिल्ली हादरली तर नाही ना, असे आमच्यासाठी मोठेच प्रश्नचिन्ह आहे. अशा अनेक प्रश्नांना कवी सुरेश भटांच्या ओळीप्रमाणे उत्तरेच नसतात. त्या ओळी अशा आहेत. एक साधा प्रश्न माझा, लाख येती उत्तरे, हे खरे की ते खरे, ते खरे की ते खरे. या ओळींप्रमाणे आमची मती देखील कुंठित झाली आहे. पन्नास माणसांची फुकट फौज मिळाल्यावर बुलढाण्याच्या आमदाराप्रमाणे यातील एखाद्याकडून पवार साहेबांना आपल्या गाड्या स्वच्छ करून देता आल्या असत्या, एखाद्याकडून भाजी बाजारातून भाजी मागवता आली असती, एखाद्याला आपल्या पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर इस्त्री करून द्यायला सांगता आले असते.
असे अनेक उपयोग असताना sharad pawar साहेबांनी या सुवर्णासारख्या फौजेला आपले सिल्वरी बंगल्यावर सोन्याचे आवरण टाकून घेण्याऐवजी या सोन्यासारख्या लोट्याला चक्क ढकलले. याचे कारण केवळ पवार साहेबच सांगू शकतात. त्यांच्या या कृतीचे आकलन करण्याची बुद्धी आमच्यात मुळीच नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला महाविजय मिळवायचा आहे. त्यासाठी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके बाबा, लाडकी आई, लाडकी सासू, लाडकी सून, लाडके आजोबा, लाडकी आजी वगैरे अनेक लाडक्या लोकांची फौज तयार केल्यावरही आपल्याला त्यांच्या गोटातील खलबते कळणे गरजेचे आहे असे वाटल्याने सुरक्षेचा हा कानमंत्र खुद्द त्यांच्या पुतण्याने तर दिला नसेल. कारण काकांच्या प्रत्येक पावलावर पाऊल टाकणारे पुतणे sharad pawar उणे झाल्यावर ते कसे उताणे पडू शकतात आणि भुकेच्या वेळी चणे खाऊन पोट भरावे लागते हे अनुभवायला आल्यामुळे तर अशी योजना आखली असेल का? या आमच्या भोळ्या भाबड्या कल्पना विश्वात यापेक्षा जास्त आम्ही रंगू शकत नाही. लाडक्या बहिणीला रक्षाबंधनात बांधून ठेवल्यावर आता दिवाळीच्या भाऊबीजेची ओंजळ भरभरून शुभेच्छा पत्रे दिल्यावरही बहिणी विरोधकांच्या सुनेत्रांवर प्रहार करण्याऐवजी त्यांच्या नेत्रपल्लवीला दाद देतील की काय अशी शंका तर वाटली नाही ना? मात्र z plus नाकारण्याच्या या नकारकृतीमुळे महाराष्ट्राचा मर्द मावळा कसा आहे याचा या निमित्ताने प्रत्यय आला असे सर्वजण म्हणू लागले आहे. आमच्या मनातील या अशा प्रकारच्या अनेक शंकांना उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही आजच्या खरीखरीतून आमचा खरा खरा प्रश्न प्रपंच केला. तो आमच्या प्रेक्षकांनी गोड करून घ्यावा आणि sharad pawar साहेबांच्या प्रतिभेला प्रणाम करावा एवढी आमची प्रार्थना. कळावे क्षोभ नसावा ही विनंती. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.